महायुतीत सावळा गोंधळ मिटेना, प्रत्येकाचा सौता सुभा. नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादीकडून सौ रुपाली कपिल पवार तर भाजपकडून सौ स्मिता गुणे यांचा अर्ज दाखल होणार असल्याची चर्चा. संगमनेर नगर परिषदेसाठी आज अर्ज दाखल करण्याच्या आज शेवटच्या दिवसापर्यंत देखील महायुतीतील मित्रपक्षांमध्ये एकमत न झाल्याने शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी यांनी नगराध्यक्षपदासह नगरसेवक पदासाठी स्वतंत्र उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतल्याची खात्रीलायक माहिती मिळत आहे. महायुतीमध्ये सन्मानजनक जागा मिळत नसल्याने सुरुवातीपासून राष्ट्रवादी काँग्रेस नाराज आहे, तर नगराध्यक्षपदासाठी भाजप आग्रही असल्याने हा तिढा अद्याप सुटला नाही. त्यामुळे आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी तिन्ही पक्ष स्वतंत्रपणे आपापले उमेदवार रिंगणात उतरणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून नगरसेवक पदासाठी पंधरा उमेदवार मैदानात उतरणार आहे, तर नगराध्यक्ष पदासाठी सौ रुपाली कपिल पवार यांना मैदानात उतरण्यात येत आहे. भाजपकडून सौ स्मिता गुणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल होणार असल्याचे समजते. शिवसेनेकडून मात्र कोण अर्ज दाखल करते यावर देखील अजून एकमत झालेले नसल्याचे कळते. दुपारपर्यंत याबाबत मात्र चित्र स्पष्ट होणार आहे.
परिवर्तनाचा पुरस्कर्ता, न्यूज युवा वार्ता.